Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मान्सून वेळेपेक्षा 4 दिवस आधी केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता. यंदा नैऋत्य मान्सून नियोजित वेळेपेक्षा 4 दिवस आधीच केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार मान्सून मे 27 रोजी केरळच्या किनारपट्टीवर पोहोचेल. सामान्यतः मान्सून 1 जून रोजी केरळमध्ये पोहोचतो. 2009 नंतर हे प्रथमच असेल की मान्सून इतक्या लवकर केरळमध्ये पोहोचणार आहे. 2009मध्ये मान्सून मे 23 रोजी केरळमध्ये दाखल झाला होता. हवामान खात्याने सांगितले की 13 मेपर्यंत अंदमान आणि निकोबार बेटांमध्ये मान्सूनचा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. 8 जुलैपर्यंत मान्सून संपूर्ण देश व्यापेल, असा अंदाजही हवामान विभागाने वर्तवला आहे. भारतामध्ये एकूण वर्षभरात पडणाऱ्या पावसापैकी सुमारे 70% पाऊस मान्सून हंगामात पडतो. देशातील 70 ते 80% शेतकरी आपल्या पिकांच्या सिंचनासाठी मुख्यत्वे पावसावर अवलंबून आहेत. यंदा जून ते सप्टेंबर या कालावधीत मान्सून सामान्यपेक्षा चांगला राहील, असा अंदाजही हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान खात्याच्या या अंदाजामुळे शेतकरी व नागरिकांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.